आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण ऐकलं असेल की गणपतीचं प्रथम वंदन का केलं जातं, गणपतीला प्रथम पूजन का केलं जातं, तर ते आपण आधीच्या भागामध्ये पाहिलं. वेदांमध्ये ब्रह्मणस्पती नावाने ख्यात असलेली, ज्ञात असलेली देवता, किंवा ज्ञानेश्वरीमध्ये आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की ज्ञानेश्वरीमध्ये असलेल्या गणपतीची सहा हातांच्या गणपतीचं वर्णन म्हणजे षड्रिपूंवर विजय मिळवणारी, मिळवून देणारी, मन एकाग्र करायला लावणारी किंवा मनावर ताबा मिळवायला लावणारी अशी गणपती ही देवता आपण आधीच्या व्हिडिओमध्ये त्याचं पाहिलंच. परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्याला असं दिसतं की गणपतीचं महत्व अनन्यसाधारण वाढलं. मूर्तिशास्त्राच्या दृष्टीने म्हणा, रोजच्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये दैनंदिन पूजनामध्ये म्हणा किंवा कुठल्याही एखाद्या कार्याच्या प्रारंभी म्हणा, गणपतीचं पूजन झाल्याशिवाय पुढचं कार्य केलंच जात नाही. आपण जर आत्ता महाराष्ट्रातली बरीचशी काही नवीनतम किंवा काही प्राचीन मंदिरं पाहिली तर त्याच्यावर गणपतीची पट्टी लावलेली असते. आत मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी दारावर एक छोटी पट्टी असते आणि मध्ये चौकटीमध्ये छोटासा गणपती बसवलेला असतो. त्याला आपण नमस्कार करतो. साहजिकच आपल्या भारतीयांची प्रवृत्ती आहे, हिंदूंची प्रवृत्ती आहे की दाराला सुद्धा नमस्कार करून आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. तर त्या दाराच्या छोट्याशा पट्टीवर मध्यभागी छोट्याशा चौकोनामध्ये आपण गणपतीची मूर्ती बसवलेली बऱ्याच वेळेने पाहतो किंवा कोरलेली स्वरूपामध्ये पाहतो. त्याला गणेश पट्टी असं नाव आहे. मूर्तिशास्त्राच्या दृष्टीने किंवा मंदिरशास्त्राच्या दृष्टीने त्याला गणेश पट्टी असं नाव आहे. त्या ठिकाणी सुद्धा गणपतीला प्रथम मान दिला गेला आणि तिथपासून पुढे प्रथम वंदे असा असलेला गणपतीचं पूजन चालू झालं. याच्यातच आपल्याला गणपतीची बरीच वेगवेगळी नावं माहिती आहेत. कोणी गणपती म्हणतं, कोणी त्याला वक्रतुंड म्हणतं, कोणी गजानन म्हणतं. तर अशी वेगवेगळ्या नावांची उत्पत्ती कशी बरं झाली किंवा त्याचं महत्व काय ते आपण या थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याला बऱ्याचदा सगळ्यांना लहानपणी शिकवलेलं असतं की संकटनाशक स्तोत्र असं असलेलं गणपतीचं संकटनाशक स्तोत्र आपल्याला बऱ्याच वेळाला लहानपणी सगळ्यांनी शिकवलेलं आहे. तर हे संकटनाशक स्तोत्र कोणी लिहिलं तर नारदौवाच. पहिल्यांदाच आपल्याला या स्तोत्राच्या सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळतं की नारदौवाच म्हणजे नारदांनी सांगितलेलं हे गणपतीचं स्तोत्र आहे. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम. प्रणम्य म्हणजे प्रणमा प्रणवा प्रणामे असलेला, प्रणव म्हणजे ओंकार, ओंकार स्वरूप असलेला असा प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम म्हणजे गौरीपुत्राला, गौरीच्या पुत्राला शिरसावंद्य करतो, मी नमस्कार करतो. प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम भक्तावास स्मरे नित्यम आयुकामार्थ सिद्धये.
कोणाला ज्याला आयुष्य दीर्घायुष्य पाहिजे आहे, कोणाला संपत्ती पाहिजे आहे, कोणाला संकटांपासून मुक्ती पाहिजे आहे, अशासाठीचं असलेलं हे गणपतीचं स्तोत्र किंवा संकटनाशक स्तोत्र नारद मुनींनी आपल्याला सांगितलंय. तर त्या नारद मुनींनी आपण प्रथमतः ते स्तोत्र कसं आहे ते थोडक्यात पाहूया. आपल्याला नारद मुनी मुनींनी सांगितलेली ही गणपतीची नावं आपण लहानपणापासून म्हणत आलोय. तर कुठलं? गौरीपुत्र विनायकम भक्तावास स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकम तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमंच षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेंद्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकं एकादशं गणपतिं द्वादशं तु गजानन. अशा प्रकारची ही गणपतीची नावं आहेत. तर ती नावं कशी उत्पत्ती झाली किंवा त्या गणपतीच्या नावांचा अर्थ काय हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूया. प्रथम आपण पहिल्या गणपतीच्या नावापासून सुरुवात करू. गौरीपुत्र विनायक असं म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे. गौरीपुत्र म्हणजे कोण? तर शिवाची पत्नी असलेली गौरी पार्वती, तिचा पुत्र असलेला जी गौरवर्णाची आहे, गोऱ्या रंगाची आहे, तिचं स्वरूप गौऱ्या गोऱ्या रंगाचं आहे अशी गौरी आणि गौरीपुत्र विनायक, त्या गौरीचा पुत्र असलेला असा विनायक, त्याचा आपण प्रथम हे नाव पाहूया. आपण पहिलं नाव पाहिलं की गौरीपुत्र. गौरीपुत्र म्हणजे आपण जसं नाव पाहिलं की जी गौर रंगाची आहे, गोऱ्या रंगाची आहे, अशा पार्वतीचा असलेला पुत्र म्हणजे गौरीपुत्र. त्याला नमन करून आम्ही पुढचं कार्य किंवा हे संकटनाशक स्तोत्र आम्हाला लाभकारक ठरू दे असं नारदांनी सांगितलेलं आहे. प्रथमं वक्रतुंडंच. वक्रतुंड म्हणजे काय? तर आपल्याला बऱ्याच जणांना माहिती असेल की वक्रतुंड म्हणजे काय. तर आपल्याला इथे अभिप्रेत असलेला शब्द काय आणि आत्ताच्या चालू काळामध्ये आपल्याला काय ज्ञात होतं? तर वक्रतुंड म्हणजे ज्याचं तोंड वक्र आहे, वक्र स्वरूपामध्ये आहे. त्याचं कारण असं की गणपतीचा जेव्हा शिवांनी शिरच्छेद केला तेव्हा मानवी रूपातलं त्याचा चेहरा जाऊन किंवा त्याचं तोंड जाऊन तिथे गजाचं म्हणजे हत्तीचं तोंड बसवण्यात आलं. आपल्याला आता प्रत्येकाला माहिती आहे की हत्तीची सोंड ही लवचिक स्वरूपाची असते, ती कधी डावीकडे किंवा कधी उजवीकडे वळते, वर खाली कशी हवी तशी त्याला स्नायूंचा एक मोठा एक समूह असलेली अशी ती हत्तीची तोंड ही महत्वाचा एक अवयव हत्तीचा असतो. म्हणून ज्या दिशेला हत्तीचं तोंड किंवा सोंड वळवली जाते, डावी किंवा उजवी, त्या दिशेला ती वक्र झाली किंवा वळाली गेली अशा स्वरूपाची असल्यामुळे त्या गणपतीला एक नाव प्राप्त झालं, म्हणजे तो म्हणजे वक्रतुंड.
आता बरेच जण लोक म्हणतील की वक्रतुंड म्हणजे वाकड्या तोंडाचा करे, तर वाकड्या तोंडाचा हा शब्द इथे अपेक्षितच नाही किंवा हा अर्थ इथे अपेक्षित नाहीये. आपल्याला समोर बघितल्यानंतर गणपतीची सोंड किंवा हत्तीची सोंड ज्या दिशेला वळालेली असते, आपण बऱ्याच वेळेला म्हणतो उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती. तर ज्या दिशेला आपण स्मरण करू, जसा जसा आपण चिंतन करू गणपतीचं, किंवा उजव्या सोंडेला हत्तीची किंवा गजाची सोंड वळालेली आहे त्या दिशेचा त्या दिशेचा आराधना करण्यासाठीचा असलेला असं गजाचं स्वरूप, चेहरा असलेला असा गणपती, म्हणून तो वक्रतुंड आहे. प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकम. द्वितीय नाव म्हणजे दुसरं नाव तर एकदंत. हे थोडंसं छान याच्या मागे एक कथा आहे बरं का, या नावामध्ये एक छानशी कथा आहे. एकदंत आपल्याला माहिती आहे, आपल्या बऱ्याच जणांनी पाहिलं असेल की हत्तीला तर दोन दात असतात, गणपतीचे खायचे मुख्य दात वेगळे असतात, परंतु आपल्याला त्याच्या चेहऱ्यावर दिसणारे दोन लांब सुळे हे दोन असतात. मग एकदंत हे प्रकरण कुठनं बरं आलं? आपण बऱ्याच वेळाला गणपतीची मूर्ती बघितल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की बऱ्याच वेळेला गणपतीचा एक दात मोठा आहे, हत्तीच्या दातासारखा एक दात मोठा आहे आणि एक दात अर्धा तुटलेला आहे. एक तर काही वेळेला तो हात शस्त्र, हातामध्ये तो जो दात आहे तो शस्त्र म्हणून ठेवलेला असतो किंवा काही वेळेला हातामध्ये तो दात नसतो. परंतु एक दाताचा एक दंत असलेला असा कसा बरा असेल गणपती? तर त्याच्या मागे एक छोटीशी अशी कथा आहे की जेव्हा एकदा भगवान परशुराम भगवान शिवांना भेटायला आले तेव्हा दारामध्ये भगवान शंकरांच्या तप करत असताना, भगवान शंकर तप करत असताना गणपतीने त्यांच्या दाराबाहेर किंवा त्यांच्या साधनेच्या मध्ये कोणी व्यत्यय आणू नये म्हणून बाहेरच्या बाजूला गणपती हा तिथे संरक्षक देवता असल्यामुळे तिथे पहारा देत होता. भगवान परशुराम भगवान शंकरांचं दर्शन घेण्यासाठी आले, परंतु गणपतीने त्यांना काही आत जाऊन दिलं नाही. गणपतीने सांगितलं, भगवंत आता आराधनेमध्ये आहेत, आपण तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकत नाही. भगवान परशुरामांनी सांगितलं, मी परशुराम आहे, मला त्यांचं प्रत्यक्ष दर्शन मला घ्यायचं आहे, तू मला आत सोड. परंतु गणपतींनी तसं काही त्यांना सोडलं नाही आणि याचा राग मनात आल्यामुळे परशुरामांनी आणि गणपतीचं, परशुरामांचं आणि गणपतींचं या दोघांच्या मध्ये युद्ध झालं. युद्ध चालू असताना दोघांचंही एकमेकांवर शस्त्रांनी एकमेकांवर हल्ला करत होते आणि भगवान परशुरामांच्या परशुचा एक जोरदार आघात गणपतीच्या दातावर पडला. तो गणपतीचा दात अर्धा तुटला आणि तो जमिनीवर पडला.
भगवान शंकरांना जेव्हा हे कळलं की गणपतीचा एक दात तुटलेला आहे, त्याला वेदना होत आहेत, हे जेव्हा त्यांच्या ध्यानातनं बाहेर आल्यानंतर कळलं तेव्हा प्रचंड संतप्त झाले आणि माझ्या मुलाचा दात कोणी तोडला हे बघण्यासाठी बाहेर आले. तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की भगवान परशुरामांच्या बरोबर किंवा आपल्या ध्यानामध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून गणपतीचं आणि भगवान परशुरामांचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये त्याचा दात तुटलेला आहे, परंतु गणपतीच्यावर पडलेला हा परशुचा आघात हा त्याच्या दातावर निभावला म्हणून खूपशी वेदना किंवा भगवंताला गणपतीला खूप काही असं इजा झालेली नाही. हे जेव्हा भगवान शंकरांना कळलं तेव्हा परशुरामांनी भगवान शंकरांकडे माफी मागितली की मी तुमच्याकडे माफी मागतो, मला माहिती नाही आपला पुत्र आहे, परंतु यापुढे तो एकदंत या नावाने प्रसिद्ध पावेल असं मी त्याला वरदान देतो. अशी ही कथा आहे की भगवान परशुरामांच्या परशुचा आघात झाल्यामुळे गणपतीचा एक दात तुटला आणि तो एकदंत या नावाने प्रसिद्ध पावला. असा एकदंत विनायक, एकदंत गणपती आपल्याला पाहायला मिळतो. गणपतीच्या मूर्तीकडे नीट निरखून पाहिल्यानंतर आपल्याला दिसतं की एक दात लांब आहे आणि एक दात अर्धा तुटलेला आहे. काही ठिकाणी जसं म्हणलं आधी की तो दात भगवंतांनी हातामध्ये शस्त्र म्हणून धारण केलेला आहे. आपल्या पुण्यातलीच एक प्रसिद्ध मूर्ती आहे, आपल्याला प्रत्येकाला ती माहिती आहे. अशा दोन मूर्त्या आहेत की त्या दोन मूर्त्यांमध्ये आपल्याला असं दिसतं की गणपतींनी तोच तुटलेला दात हा त्या दैत्याला किंवा त्या राक्षसाला मारताना म्हणून शस्त्र म्हणून वापरलेला आहे. आपल्याला पुण्यातल्या प्रसिद्ध त्या दोन मूर्ती माहिती आहेत, मी इथे नाव घेत नाही त्या मूर्तींचं, परंतु आपण जेव्हा कधी पुण्यामध्ये गणपती बघायला जाऊ तेव्हा आवर्जून त्या दोन मूर्त्या बघा की त्या दोन मूर्त्यांमध्ये आपल्याला असं दिसेल की एका हातामध्ये गणपतींनी तो दैत्यावर बसलेला आहे आणि त्या तुटलेल्या दाताचा शस्त्र म्हणून वापर गणपतींनी केलेला आहे. असा हा एकदंत म्हणून प्रसिद्ध पावलेला असा हा गणपती. गणपतीचं पुढचं नाव काय तर प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकम तृतीयं कृष्ण पिंगाक्षम. कृष्ण पिंगाक्ष म्हणजे आपल्याला हे काहीतरी फार मोठं वेगळं नाव वाटतं, अवघड नाव वाटतं, परंतु आपण गणपतीच्या स्वरूपाचं इथे आपल्याला वर्णन केलेलं दिसतं. गणपतीचं स्वरूप कसं आहे? कृष्ण पिंगाक्ष. या नावामध्ये कृष्ण म्हणजे काळसर किंवा पिंगट, पिंगाक्ष, थोडेसे तांबूस असे असलेले अक्ष म्हणजे डोळे, असा असलेला गणपती आहे. कृष्ण पिंगाक्ष, कृष्ण म्हणजे काळसर आणि थोडीशी त्याच्यामध्ये पिंगट अशी किंवा तांबूस अशी अशी छटा असलेले डोळे असलेला असा हा गणपती आहे.
आपल्याला माहितीये गणपतीचे डोळे फार बारीक आहेत. सूक्ष्म निरीक्षण करणं हा त्यातनं आपल्याला अभिप्रेत असलेला एक अर्थ आहे. परंतु गणपतीचे डोळे कसे आहेत याचं सुद्धा वर्णन आपल्याला इथे कळतं की काळसर आणि पिंगट रंगाचे असलेले डोळे, त्याच्यासाठी प्रसिद्ध पावलेलं हे नाव म्हणजे कृष्ण पिंगाक्ष असं हे गणपतीचं नाव आहे.